Mahadev Betting App प्रकरणासंदर्भात बातमी समोर येते ती म्हणजे वाशिमच्या भाजपा पदाधिकाऱ्याला आता अटक करण्यात आलेली आहे. Mahadev Betting App प्रकरणी वाशिमच्या भाजपा पदाधिकाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. देश विदेशामध्ये पोहोचलेलं हे Mahadev Betting App प्रकरण आता विदर्भातल्या Vasim पर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी Vasim येथील भाजप ओबीसी सेलच्या एका पदाधिकाऱ्याला Vasim येथून अटक केली आहे. विराज ढोबळे पाटील असं या युवकाचं नाव असून त्याच्याकडून पोलिसांनी धारदार शस्त्र देखील हस्तगत केलेलं आहे. वाशिमच्या बाबुळगाव इथं सामान्य कुटुंबात राहणाऱ्या विराजचं राहणीमान, महागड्या गाड्यातून फिरणं, VIP रुबाब हा चर्चेचा विषय बनला होता. तर सध्या आरोपी विराज ढोबळे हा पुणे इथे राहत होता. 13 जूनला Vasim येथे दाखल होताच पोलिसांनी त्याला अटक केली आहे. Mahadev Betting App प्रकरणी विराज ढोबळेला अटक करण्यात आली आहे.